आता आपण आहोत पुणे आणि नाशिक या दोन शहरांना जोडणाऱ्या पुणे नाशिक महामार्गावरती. केंद्र शासनाच्या अंतर्गत हा महामार्ग तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की अत्यंत निकृष्ट दर्जाचा हा महामार्ग तयार झालेला आहे. तुम्ही इथे जवळ माझ्या बघू शकता की ही जी काही गज जो आहे, याला सळई देखील म्हणू शकतो, ही सळई आत्ताच वरती आलेली आहे. जवळपास 6 महिन्यापासून हा रस्ता चालू झालेला आहे. राजगुरुनगर असेल, तसेच कळंब, मंचर, तसेच संगमनेर या साईडचे जे काही वाहतूक आहे ती या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात चालू होते. तसेच जे काही मोठे वाहतुकीचे, माल वाहतुकीचे जे काही मोठ्या गाड्या असतात, 14 टायर असेल, 12 टायर असेल, ते जास्त प्रमाणात या रस्त्यावरून वाहतूक करतात. परंतु ही जी काही सळई वरती आलेली आहे, तसेच हे जे काही कटआउट आहेत रस्त्यावरचे, ते अत्यंत बिकट आहेत. याकडे प्रशासन किंवा हे जे काही रस्त्याचं काम केलेले जे काही ठेकेदार आहेत ते का लक्ष देत नाही? आता आपण आहोत महामार्गाच्या दुसऱ्या बाजूच्या रस्त्यावरती. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की या रस्त्याने देखील ज्या गाड्या वाहतूक करत आहेत त्या पुण्याच्या दिशेने वाहतूक करत आहेत. परंतु इथे जो मागे माझ्या खड्डा दिसत आहे तो खड्डा देखील किती मोठा आहे तुम्ही बघू शकता. या खड्ड्यात देखील पावसाचं आता जे काही पावसाळ्याचं प्रमाण वाढलेलं आहे त्या पावसाच्या ह्याच्याने पाणी देखील साचून राहतं आणि ज्या मोठ्या वाहतुकीच्या गाड्या आहेत त्या खड्ड्यात त्या अडथळा देखील निर्माण होतो. तसेच ज्या रस्त्याच्या पहिल्या बाजूस आपण जी सळई बघितली होती ती रस्त्याच्या दुसऱ्या बाजूस देखील इथे ही सळई आहे, तुम्ही बघू शकता. या साईडला देखील ही एवढी मोठी सळई आणि जी की वरती आलेली आहे, रस्त्यामध्येच आहे ती मधोमध. या ठिकाणी ज्या वाहतुकीच्या गाड्या असतील किंवा खासगी गाड्या ज्या आहेत ये जा करणाऱ्या, त्या महामार्ग असल्यामुळे या गाड्या नेहमी स्पीडने असतात. जर एखाद्या चुकून ड्रायव्हरला नाही कळालं तर इथे देखील भीषण अपघात होऊ शकतो. या रस्त्यावरती एखादा भीषण अपघात झाल्यानंतरच प्रशासन लक्ष देणार आहे का? प्रत्येक वेळी हे रस्त्याचे जे काही काम आहे ती सुरळीतपणे का होत नाहीत? जेव्हा एका त्या ठेकेदाराला प्रशासन एखादा अपघात झाल्यानंतरच शिक्षा देईल, हीच यंत्रणा चालू राहणार आहे का? ही जनसामान्यात या चर्चा चालू आहे. कॅमेरामॅन शुभमसह स्नेहा लावटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.